नमस्कार, मी पुष्पलता जगताप आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जळणारे लोक कसे ओळखायचे, त्यांना ओळखण्याचे सात गुप्त रहस्य. चला मग जाणून घेऊया. तर कधी कधी आयुष्यात काही लोक असे भेटतात जे वरवर तर हसतात, तुमच्या प्रत्येक यशावर टाळ्या सुद्धा वाजवतात, पण आतून आतून काहीतरी वेगळंच जाणवतं. जसं काही त्या हास्यामागे एक असहजता आहे, लपलेली आहे. कदाचित तुम्हालाही जाणवली असेल जेव्हा कोणी तुमची प्रशंसा करतो पण त्यांच्या डोळ्यामध्ये तो खरा उत्साह दिसत नाही. जेव्हा कोणी म्हणतो खूप चांगलं करत आहात बरं, पण त्यांचा स्वर जणू सांगत असतो, काश तू इतका पुढे गेला नसता तर बरं झालं असतं. अशा भावनांना शब्दात पकडणे कठीण आहे, पण मन कधीही फसवत नाही मित्रांनो. कुठेतरी कुठेतरी ते तुम्हाला इशारा देतं की समोरचा माणूस जितका आनंदी दिसतोय ना तितकाच तो आहे की नाही हे ओळखायला पाहिजे. एका व्यक्तीने एक गोष्ट मोठ्या सुंदरपणे सांगितली होती, आपण इतरांचे हेतू बदलू शकत नाही, पण त्यांना नक्कीच ओळखू शकतो. आणि आज मी तुमच्यासोबत अशी सात महत्त्वाची चिन्ह म्हणजेच संकेत शेअर करत आहे, जे तुम्हाला सांगतील की कोण तुमच्या प्रगतीने उत्साहित होतं आणि कोण तुमच्या प्रगतीच्या ज्योतीने जळतोय. त्यासाठी त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहावा लागेल, कारण जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला नाही तर तुम्हाला कसं माहिती होईल नाही का? आणि तुम्हाला माहित आहे का आणखी एक गोष्ट, ही फक्त माहिती नाही तर ही एक अशी जाणीव आहे जी तुम्हाला त्या खोट्या चेहऱ्यामागे लपलेल्या खऱ्या हेतूपर्यंत घेऊन जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक जरूर करा, त्याचबरोबर हाईपसुद्धा करा, जेणेकरून व्हिडिओ थेट तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचतील. आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर त्यातील संकेत नंबर एक, जे तुमच्या यशाला शिल्लक किंवा लहान दाखवतं. तुम्ही कधी कोणाला असं म्हणताना ऐकलं आहे का, अरे यात काही मोठी गोष्ट आहे? जेव्हा तुम्ही रात्रंदिवस मेहनत करून एखादं यश मिळवता मित्रांनो, तेव्हा ते त्याला नशिबाचा खेळ सांगतात. जेव्हा तुम्ही यशा आयुष्यात थोडं वर जाता तेव्हा त्याचा आवाज येतो, फक्त वेळ चाल चांगला चाललाय. हे ते लोक आहेत, ते तुमच्या प्रगतीवर हसतात, पण त्या हास्यात एक जलन लपलेली असते. सावधान राहा, कारण हे लोक तुमच्या मेहनतीला लहान दाखवून तुमचा आत्मविश्वास कमी करण्याचा प्रयत्न करत आहेत. आता बघूया नंबर दोन, जे तुमच्या गैरहजेरीत वेगळीच व्यक्ती बनतात. समोर तर गोड बोलतात, पाठीमागे पाठीमागे मात्र विष ओकत असतात. हे तेच लोक असतात जे तुमची स्तुती करतात, पण तुम्ही तिथून जातात त्यांची चर्चा मात्र बदलते. आणि स्टोइक्सने म्हटले होते, जो माणूस पाठीमागे वाईट बोलतो ना, तो माणूस स्वतःची कमजोरी लपवण्याचा निष्फळ प्रयत्न करत असतो. खरे लोक तेच असतात जे तुमच्या गैरहजेरीत देखील तुमचे नाव त्याच आदराने घेतात जेवढं तुमच्या समोर ते आदराने घेतात. संकेत क्रमांक तीन, जे तुमच्या आनंदात आनंदी नसतात. तुम्ही कधी कोणाला तुमची मोठी आनंदाची बातमी सांगितली आहे आणि त्याने फक्त इतकंच म्हटलं आहे, ओ बरं झालं की, डोळ्यात चमक नाही, चेहऱ्यावर उत्साह नाही आणि लगेच लगेच विषय बदललेला. हे ते लोक आहेत जे तुमच्या समोर हसायला तर शिकले आहेत, पण तुमचे उंच भरारी घेणारे पंख त्यांना बोचतात. लक्षात ठेवा, हे हलक्या विषासारखे आहे जे तुमचा आत्मविश्वास दररोज थोडा थोडा कमी करतात. जर तुम्हालाही कधी असं जाणवलं असेल तर तुम्ही अशा लोकांपासून नक्कीच दूर राहा किंवा सांभाळून राहण्याचा प्रयत्न करा. आता बघूया संकेत क्रमांक चार, जे तुमच्या चुकांवर हसतात पण तुमच्या यशावर मात्र तुमच्या यशावर मात्र गप्प राहतात, गप गुमान बसतात. जेव्हा तुमच्याकडून एखादी छोटीशी चूक होते तेव्हा हे लोक त्वरित हसू उडवतात. पण जेव्हा तुम्ही एखादं मोठं लक्ष गाठता, जेव्हा एखादं मोठं काम तुमच्याच्याने होते किंवा जेव्हा तुम्ही यश गाठता तेव्हा मात्र ते एकदम शांतता, ना कोणती स्तुती असते ना कोणतं अभिनंदन असते, कारण तुम्ही पडण्यातच तर त्यांना मजा येते, पण तुमच्या उडण्याने मात्र त्यांना भीती वाटते, त्यांचं काळीज मात्र धडधडतं. तुम्ही तुमच्या यशाला पाहून ते मात्र घाबरतात. स्टोक्सन म्हणतात की जो इतरांच्या अपयशात आनंदी होतो ना, तो स्वतः कधीही यशस्वी होऊ शकत नाही. संकेत क्रमांक पाच, जे तुमची नक्कल करतात पण कधीही ते मान्य करत नाही. आधी ते तुमच्या प्रत्येक गोष्टीवर प्रश्न उपस्थित करतात आणि मग हळूहळू त्याच गोष्टी, त्याच सवयी, तुमची स्टाईल, तुमच्या कल्पना, तुमच्या आयडिया स्वीकारायला लागतात, पण कबूल मात्र करत नाही. ही मत्सराची, ईर्ष्याची ती सावली आहे जी आता तुमच्या प्रकाशाकडे वाढत आहे.
जी तुमची आलोचना करतो तोच हळूहळू तुमची नक्कल सुद्धा करू लागतो. जर तुम्ही इथपर्यंत म्हणजेच यशापर्यंत पोहोचला आणि असे लोक तुमची स्तुती करण्यात घाबरतात तर अशा लोकांना मात्र त्वरित ओळखा, कारण कदाचित तीच गोष्ट काही लोकांना सहन होत नाही. संकेत क्रमांक सहा, जे तुमच्या लहान चुकांना खूप मोठं स्वरूप देतात. तुमचा एखादा छोटासा निर्णय जरी चुकला तरी ते लोक त्यांना अति महत्त्व देतात. प्रत्येकाला सांगतात, बघा हे पण चुकले. पण जेव्हा तुम्ही एखादं मोठं यश मिळवता तेव्हा फक्त एक थंड प्रतिक्रिया, ठीक आहे, चालतंय. हे तेच लोक आहेत जे तुमच्या छायेखाली राहूनही तुमच्या तेजाला घाबरतात. आता बघूया संकेत क्रमांक सात, जे तुमचा आत्मविश्वास तोडण्याचा प्रयत्न करतात. सगळ्यात महत्त्वाचं बघा बरं, जेव्हा तुम्ही काही नवीन सुरू करू इच्छिता तेव्हा हेच लोक म्हणतात, हे तुझ्या बसचं नाही आहे बरं, तुझ्याच्याने होणार नाही, तू काय मोठा करणार आहे ते करू नको, त्यामध्ये पडू नको. खरं तर त्यांना भीती असते की जर तुम्ही भरारी घेतली तर कदाचित ते नेहमी मागेच राहतील. आणि म्हणून अशा लोकांना ओळखायला शिकायला शिकलं पाहिजे. जर कोणी तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न करत असेल ना, तर समजा तुम्ही योग्य मार्गावर आहात. त्याचबरोबर वाईट लोकांना कसं ओळखायचं? जर तुम्ही वेळेत ओळखलं नाही तर हे लोक तुमचे आयुष्य आतून पोखरून टाकू शकतात. या जगात अनेक प्रकारचे लोक आहेत मित्रांनो. काही असे जे मनाने स्वच्छ, शब्दाने खरे आणि साथ देणारे असतात, आणि काही असेही असतात जे वरवर हसतात पण आतून तुम्हाला तोडण्याचे कट कारस्थानात गुंतलेले असतात. आणि हे तेच लोक असतात जे हळूहळू तुमच्या आयुष्यात विष मिसळत असतात. तुम्ही जो त्यांच्यावर विश्वास ठेवलेला असतो त्याच विश्वासाला ते हत्यार बनवतात आणि मग त्याच विश्वासाने तुम्हाला दुखावतात सुद्धा. पण जर तुम्ही त्यांना वेळेत ओळखलं ना तर तुम्ही केवळ तुमची ऊर्जाच वाचवू शकत नाही, तर एक शांत आयुष्य तुम्ही जगू शकता. तर जाणून घेऊया ते पाच संकेत जे सांगतात की समोरचा माणूस वाईट आहे की नाही. त्यातला संकेत क्रमांक एक, समोर आणि समोर काहीतरी आणि पाठीमागे काहीतरी. जेव्हा तुम्ही समोर असता तेव्हा हे लोक तुमच्या स्तुतीचे पूल बांधत असतील, तुमच्या वर स्तुती सुमनं उधळत असतील, पण पण तुम्ही तिथून जाताच त्यांची जीभ विष ओकू लागते, विष. हे दोन चेहरे असलेले लोक असतात. त्यांच्यावर विश्वास ठेवणे म्हणजे स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारण्यासारखं आहे. त्यांच्यापासून सावध राहणे खूप महत्त्वाचे आहे, कारण हे तेच लोक आहेत जे हसून तुमची कबर खोदत आहे, नाही का?
आता बघूया संकेत क्रमांक दोन, इतरांच्या आनंदाने जळणे, इतरांच्या सुखावर जळणे. हे ते लोक आहेत ज्यांना दुसऱ्याची प्रगती म्हणजे कापल्यासारखी वाटते. जेव्हा तुम्ही आयुष्यात पुढे जात असताना तेव्हा ते अभिनंदन करत नाहीत, उलट टोमणे मारतात, हलक्या शब्दात आपला मत्सर करतात. त्यांचं मन इतकं लहान असतं की त्यात दुसऱ्यांच्या आनंदाला जागाच नसते. संकेत क्रमांक तीन, गरज पडल्यावरच मैत्री दाखवणे. हे लोक त्या बटनासारखे असतात जे तेव्हाच काम करते जेव्हा त्यांना गरज असते. जेव्हा तुम्हाला त्यांची गरज असते तेव्हा ते मात्र गायब असतात, पण जेव्हा त्यांना तुमची गरज असते ना तेव्हा अचानक कुठून तरी ते जवळचे बनतात बरं. त्यांची मैत्री स्वार्थाची असते आणि जेव्हा त्यांचा स्वार्थ पूर्ण होतो तेव्हा तुम्ही त्यांच्यासाठी एक ओझं बनून जाता. आता बघूया संकेत क्रमांक चार, खोटं बोलणे आणि कारण देण्याची सवय. त्यांचं सत्य कधीही समोर येत नाही, कारण त्यांच्या प्रत्येक खोट्यावर एक दुसरं कारण तयार असतं. जर एखादा माणूस वारंवार तुमच्या भावनांशी खेळत असेल, प्रत्येक वेळी कारण देत असेल तर समजून घ्या समजून घ्या की तुम्ही एका खोट्या माणसाच्या जाळ्यात आहात आणि तुम्ही जितका वेळ त्यात अडकून राहाल ना तितके तुम्ही आतून तुटत जाल. आता बघूया संकेत क्रमांक पाच, इतरांना खाली पाडण्याचा प्रयत्न करणे. हे लोक स्वतःवर उठू शकत नाही, स्वतः तर काही करू शकत नाही आणि म्हणूनच प्रयत्न करतात की कोणत्याही प्रकारे तुम्हाला खाली पाडावे. ते तुमच्या पाठीवर वार करणार नाही, पण तुमच्या आत्मविश्वासावर वार करतील. ते तुमच्या यशात आनंद शोधत नाहीत, तर ते पुसून टाकण्याची युक्ती शोधतात. जर तुमच्या आजूबाजूलाही असे लोक असतील, वरील संकेतामध्ये कुठे ना कुठे बसतात, तर विश्वास ठेवा ते तुमच्या आयुष्यात फक्त फक्त नकारात्मकता, थकवा आणि दुःखाचं कारण बनतील. अशा लोकांपासून शक्य तितक्या लवकर दूर व्हा, कारण कारण कधी कधी कोणाला तरी सोडणे हे स्वतःवर प्रेम करण्याची पहिली पायरी असते. मित्रांनो, लक्षात ठेवा, प्रत्येक हसरा चेहरा खरा नसतो, प्रत्येक गोड बोलणारा मित्र नसतो आणि प्रत्येक सोबत चालणारा तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवत नाही. वाईट लोकांना ओळखणे जितके महत्त्वाचे आहे ना, तितके स्वतःच्या आणि नकारात्मकतेपासून वाचणे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तुमच्या आयुष्याची सर्वात मोठी जबाबदारी तुम्ही स्वतःच आहात आणि म्हणून तुमच्या आसपासच्या लोकांना ओळखा आणि फक्त त्यांना सोबत ठेवा जे तुमच्या आत्म्याला शांती देतील, शंका घेणार नाही, नाही का? आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक जरूर करा, त्याचबरोबर व्हिडिओला हाईपसुद्धा करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट मात्र जरूर करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी. चला तर मग आनंदी राहा, सुखी राहा आणि आपल्यासोबतची माणसं ओळखायला जरूर शिका. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.